नमस्कार मित्रांनो, तुमचं आमच्या स्वप्नातलो Kok@n या चॅनलवरती स्वागत असा. आज तुमका आम्ही शिगम्यातला पोस दाखयतो. तर बघा मित्रांनो, हे पोळये काढतात जे चिकन बरोबर खावचे असतात. मित्रांनो, बघा कसे काढतात ते पोळी. कितकी जण पोळी काढतात बघा. पुऱ्या गावाचे लोक पोस्ता घेतात, त्यामुळे खूप पोळी काढूचे लागतात. बघा किती जण आहोत ती. पोस्ताक 30 किलो चिकन आणला मित्रांनो, आता बारीक करतात बघा. रात्री ना आमच्याकडे पोस्ताचो रोमाड येताला, त्याची प्रॅक्टिस चालू हा, बघा कशी करतात. तर रोमाडीला बघा कसे नाचतात ते. या बघा, आता पोस्ट दिलेला, कितकी गर्दी आहे बघा. चला.